महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी आज भव्य मोर्चा काढण्यात आलाय. चार पुतळा ते जिल्हा परिषद पूनम गेटपर्यंत हजारो महिलांनी थाळ्या वाजवत सरकारचा निषेध केलाय. कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा थेट इशारा देण्यात आलाय.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने पोषण ट्रॅकर, प्रोत्साहन भत्ता, फेस रिकग्निशन यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज चार पुतळा ते जिल्हा परिषद पूनम गेटपर्यंत भव्य मोर्चा काढलाय. कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी थाळ्या वाजवत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दरमहा पेन्शन, आजारपणाची रजा, थकीत मानधन, मोबाईल प्रोत्साहन भत्ता आणि साहित्य पुरवठ्यासह अनेक मागण्या या मोर्चाद्वारे मांडण्यात आल्यात. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले, जिथे कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांवर ठाम राहण्याचा निर्धार व्यक्त केला. मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा हा लढा आता आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
म्हणून बोलते की ज्या अडचणी आहेत FRSच्या त्या स्वतः आम्ही भोगतोय. मेन असं झालंय, ज्याच्यासाठी ही योजना आहे ते लोक वंचित राहायला लागलेत. कारण आधार हे काय झालंय, जे सुशिक्षित आहेत, जे चांगल्या घरचे आहेत ते लोकांचा ऑलरेडी त्यांचा आधार आहे. पण जे लोक जेव्हा आहारापासून वंचित राहतात, म्हणजे तळागाळातल्या लोकांना अजून आधार पण आधार काढलेले नाहीत, लाभार्थी आधार नसल्यामुळं वंचित राहिलेले आहेत. म्हणजे ज्यांच्यासाठी ही योजना आहे तेच लोक ह्या गोष्टीपासून लांब राहायला लागलेत.
आजचा हा मोर्चा FRSची सक्ती बंद करा यासाठी आहे. लाभार्थ्यांना जो THR दिला जातो ते THR दिल्यावर पूर्वी पालकांकडून फक्त सह्या घेत होत्या, परंतु आता केंद्र सरकारने महिला बाल कल्याण विभागाने त्या लाभार्थ्यांच्या पालकाचे फेस रिकग्निशन फोटो काढायची सक्ती केलेली आहे. ते फोटो काढत असताना अनेक अडचणी येतात. शासनाने दिलेला मोबाईल अत्यंत निकृष्ट आहे, त्यामध्ये फोटो काढत असताना त्या पालकांचा फोटो व्यवस्थित निघत नाही. त्या फोटो काढत असताना त्याला सांगायचं तोंड इकडं करा, तोंड इकडं करा, डाव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला बघा, डोळे बंद करू नका. हे एका अंगणवाडी ताईंनी करायचं आणि ते पालक OTP देत नाहीत, फोटो देत नाहीत. ते म्हणतात की आधी सरकारला सांगा की आहार जो दिला जातो आमच्या लाभार्थ्यांना, जो निकृष्ट दर्जाचा दिला जातो तो आहार चांगल्या प्रतीचा द्यावा, तर आम्ही तुम्हाला फेस रेकग्निशन करायला आम्ही देऊ, असं ते सांगतात.